सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Maharashtra Swabhiman पक्षाच्या वतीने लांजामध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. लांजा बाजारपेठेतून ही भव्य दिव्य रॅली निघाली. यावेळी महिला कार्यकर्ते आणि शेकडो स्वाभिमान कार्यकर्ते रॅलीत सहभागी झाले होते.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
पुरे झाले आता वाचा फोडू अन्यायाला, नको कशाची अन कोणाची भीती आपल्याला. पुरे झाले आता वाचा फोडू अन्यायाला, नको कशाची अन कोणाची भीती आपल्याला. संघर्ष जरी वाट्याला पक्का विचार आहे, कोटी कोटी संकटे झुकवाया आपला प्रहार आहे. साधे भोळे जरी तरी अभिमान आहे, ताठ आहे कणा अजून स्वाभिमान आहे. साधे भोळे जरी तरी अभिमान आहे, ताठ आहे कणा अजून स्वाभिमान. स्वाभिमान स्वाभिमान स्वाभिमान
निलेश राणे यांच्या प्रचारार्थ ही रॅली लांजातून निघालेली आहे.
स्वाभिमान स्वाभिमान स्वाभिमान.
कोकणामध्ये एक प्रकारची परिवर्तनाची लाट आलेली आहे आणि एक लोकांनी निश्चय केलेला आहे की रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या पंचवीस वर्षामध्ये ज्या शिवसेनेने पूर्ण वाटोळं केलं अशा शिवसेनेला हद्दपार करण्याची शपथ कोकणातील जनतेने घेतलेली आहे. विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यातील गावागावामध्ये, वाड्या वाड्यांमध्ये आपल्याला दिसून येत आहे की लोकांमध्ये परिवर्तनाची लाट आलेली आहे.
निशाणी आपली लढवय्यांची, दहाड दुःखाच्या सोहराची, पदरी आले जरी कगाटे, वृत्ती आपली उद्धाराची.
येथील जनतेने स्वतः निर्णय घेतलेला आहे की कोकणचा खऱ्या अर्थाने जर विकास करायचा असेल तर आदरणीय नारायणराव राणे आणि उमेदवार निलेश राणे यांच्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून अशाच उमेदवाराला लोकसभेमध्ये पाठवण्याचा पक्का निर्धार कोकणातील जनतेने केलेला आहे.
रान उठूनी लाचारीचे राज्य आणूया बळीराजाचे. मैत्री आमची काळा संगे, आहो उपासक शिवरायांचे. प्राण हाती घेऊन संघर्ष घमासान आहे, ताठ आहे कणा अजून स्वाभिमान आहे.
विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेली पंचवीस वर्ष या शिवसेनेने भावनेच्या राजकारणावर जिल्ह्याचा विकास खुंटवला, जिल्ह्यातील जनतेला भूलथापांना भूलथापा दिल्या आणि जनतेला विकासापासून दूर ठेवलं.
प्राण हाती घेऊन संघर्ष घमासान आहे, ताठ आहे कणा अजून स्वाभिमान आहे.
अशा शिवसेनेच्या नेतृत्वाला मागे ठेवण्याचं किंवा त्यांना हद्दपार करण्याचा याच वेळेला कोकणातील जनतेने निश्चय केलेला आहे. आणि म्हणून आपणाला सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निलेश राणेंसारखा अभ्यासू आणि कोकणचे प्रश्न जाणणारा माणूस लोकसभेमध्ये आपण पाठवला पाहिजे. याचा
मैत्री आमची काळा संगे, आहो उपासक शिवरायांचे. प्राण हाती घेऊन संघर्ष घमासान आहे, ताठ आहे कणा अजून स्वाभिमान आहे. प्राण हाती घेऊन संघर्ष घमासान आहे, ताट आहे कणा अजून स्वाभिमान आहे, स्वाभिमान आहे, स्वाभिमान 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 स्वाभिमान. पुरे झाले आता वाचा फोडू अन्यायाला, नको कशाची अन कोणाची भीती आपल्याला. पुरे झाले आता वाचा फोडू अन्यायाला, नको कशाची अन कोणाची भीती आपल्याला.